पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या एकशे त्र्याहत्तर उमेदवारांना नियुक्त आदेश देण्यात आले महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्त आदेश देण्यात आले विविध पदासाठी चारशे एक्क्याऐंशी अर्ज प्राप्त झाले होते त्यामधून एकशे त्र्याहत्तर उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे त्यापैकी निवड झालेल्या तेहतीस उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आलेत यावेळी महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त वैभव साबळे सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे जमीर बादशाह करीम आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे इत्यादी उपस्थित होते माहितीच्या शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ श्री आपले मंत्री मुख्यमंत्री अजितदादा असतील त्यांच्या महाराष्ट्राखाली कॅबिनेट जो निर्णय केला कॅबिनेटचे सगळे मंत्री त्यामध्ये तीन चार निर्णय महत्त्वाचे केले मुख्यमंत्री लाडली भाई केलं त्यामध्ये पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्यपर शिक्षण योजना ते केलं शेतकऱ्यांना सात साडेसात एच पीच्या मोटरीचं वीज माफ ते केलं आपण आणि ज्येष्ठ नागरिकासाठी क्षेत्र पर्यटन असं ते असं चार आम्ही मान्यता दिली त्यामधलं लेख लाडकी बहीण ही योजना तर अगदी प्रामुख्यानं सगळ्या राज्याभर पसरली गेली त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना ही आज आमच्या सांगलीमध्ये सांगली नगरपालिका महानगरपालिका तिने प्रामुख्यानं ती चालू ठेवली आज त्यांचं प्रशिक्षण शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये जवळजवळ एकशे त्र्याहत्तर लोकांचं सिलेक्शन झालं त्या ट्रेनसाठी वेगळ्या वेगळ्या ट्रेंडमधलं वे अशा वे ट्रेड आपल्याकडं चौदा आहेत त्या चौदा ट्रेनमध्ये एकशे तेरा लोकांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना स्वतः मी पत्र दिली त्यांच्याशी मी बोललो आणि त्या दृष्टिकोनातून हे सहा महिन्याचं ट्रेनिंग हे कम्प्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्य न्याना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य न्याय द्यावं त्या दृष्टिकोनातून आम्ही वर्तव की जे आम्ही दुसरं प्रोग्राम काढू त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्याही मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढील त्यांना शुभेच्छा देतो कारण सहा महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उद्यांना मुलांनाही मोका देण्याची जाणकार कारण ह्यामध्ये स्टायपंड आहे प्रत्येकाला दहा हजार आहे आठ हजार आहे काय काय ट्रेननं दहा हजार आहे काय काय ट्रेननं आठ हजार आहे असा हे पगार यांना मिळणार आहे आणि सहा महिन्याचं ट्रेनिंग कम्प्लीट करायचं आहे नगरपालिकांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगलं उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम रावला मी आमचे गुप्तासाहेब आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथं राबवला गेला आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळा महा सुरू तर निश्चितच बेरोजगार दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे त्याचबरोबर प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागू कुठं वेकशाने गेल्या त्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल तेवढंच मी त्यांना सांगतो परत याला त्या सिव्हिरेजच्या माध्यमातून साहेबांना सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं त्यांच्या पालक त्यांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद